अमरनाथचे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे चौथ्यांदा निवडून आलेले आमदार डॉक्टर बालाजी यांच्यावर हत्येचा कट रचल्याचे समोर आल्याने उल्हासनगर शिवसेना महिला आघाडीच्या तर निवेदन देण्यात आले असून ज्या आरोपींनी हा हत्येचा कट रचला होता त्यांच्यावर कठोर कर कारवाई करावी अशी मागणी महिला आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे तसेच या प्रकरणी ठाणेच्या गुन्हे शाखेने तपास सुरू केला असून दोन संशयित आरोपींना अटक केली आहे त्यांची कसून चौकशी केली जात असल्याचेही पोलिसांनी सांगितले आहे तसेच या प्रकरणामुळे अमरनाथ शहरातील एकच खळबळ उडाली आहे या प्रकरणात काही मोठी नावे येऊ शकतात अशी शक्यता व्यक्त केली आहे त्यातील मुख्य सूत्रधार व सहभागी असणाऱ्या दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी या महिला शिवसेना आघाडी व महिला माजी नगरसेविका व पदाधिकारी निवेदन देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते आपल्या महाराष्ट्र प्रतिनिधी महाले उल्हासनगर अंबरनाथ विधानसभेतील आपले लाडके आमदार अम्दा, आमदार आणि कार्यसम्राट आमदार बालाजी किनीकर जसे लोकांच्या मधी एक त्यांची भावना आहे हात दाखवा आणि बस थांबवा असं त्यांची एक विख्यात प्रसिद्धी झालेली आहे कोणी गरीब असो गरजू असो साहेबांकडे गेल्यावर त्यांची मदत होणार नाही असं कधीही शक्य नाही आणि आत्ता तर साहेब चौथा टाईप निवडून आलेले आहेत आणि ते पण सर्व गोर गरिबांच्या सानिध्यानी किंवा त्यांच्या घराघरात पोचून आणि त्यांच्या मनामनातील आमदार लोकांनी निवडून दिलेले आहेत आणि काही अज्ञान लोकांनी त्यांच्या हत्येचा कट केला होता आणि तो कट समजा शा पोलीस विभागामार्फे तो उधळून लावला तरी पण याच्यानंतरही साहेबांवर असं काही होऊ नये आणि पहिली गोष्ट आम्ही त्या घटनेचा आमच्या महिला आघाडीतर्फे खूप निषेध करतो आहे याच्यापुढेही आमच्या आमदारांना कोणी हात लावू नये ह्या आमच्या शिवसेना महिला आघाडीतर्फे त्यांना आमच्याकडनं स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे किंवा आम्ही त्यांच्या आमच्या कुठल्याही शिवसेनेच्या लोकांना जर कोणी असा त्रास द्यायचा प्रयत्न केला तर आमची महिला सुद्धा त्याच्यात उतरल्याशिवाय राहणार नाही